Praise the Lord. देवाची स्तुती असो. आज आपण नोहा व त्याचे जीवन याविषयी पाहणार आहोत. याचं पूर्ण वर्णन तुम्हाला उत्पत्ती 6 ते 8 यामध्ये वाचायला भेटेल. तर चला सुरू करूयात. नोहा हा त्या पिढीतील सर्वात नीतिमान मनुष्य होता. तो नेहमी देवाच्या आज्ञेप्रमाणे चालत असे. बायबल सांगते, प्रभूने जेव्हा सृष्टी निर्माण केली तेव्हा ती सुंदर होती, पण जेव्हापासून आदाम आणि हवा यांनी पाप केले तेव्हापासून जगामध्ये पापाला सुरुवात झाली. म्हणून पृथ्वीवर मनुष्य निर्माण केल्याबद्दल परमेश्वराला वाईट वाटले. परमेश्वर मनात फार दुःखी झाला. तो म्हणाला, मी उत्पन्न केलेल्या मानवास पृथ्वीतलावरून नष्ट करीन. तसेच माणसे, पशु, सरपटणारे प्राणी व आकाशातील पक्षी या सर्वांचा मी नाश करीन, कारण या सर्वांना उत्पन्न केल्याचे मला दुःख होत आहे. पण या सर्वांमध्ये परमेश्वराला आनंद देणारा एकच मनुष्य होता, तो म्हणजे नोहा. मग परमेश्वर नोहाला म्हणाला, मनुष्याने सर्व पृथ्वी संतापाने व हिंसेने भरून टाकली आहे. म्हणून मी उत्पन्न केलेल्या सर्व प्राण्यांचा नाश करीन, त्यांचा पृथ्वीतलावरून नायनाट करीन. तेव्हा आपणासाठी सायप्रस म्हणजे गोफेर झाडाच्या लाकडाचे एक तारू कर, त्यात खोल्या कर आणि त्याला सर्वत्र आतून व बाहेरून डांबर लाव. जसे की आपण सुरुवातीस पाहिले, नोहा हा एक नीतिमान मनुष्य होता. तो देवाच्या आज्ञेप्रमाणे चालत असे. तो देवाचे भय बाळगत असे. त्यामुळे जो कोणी देवाचे भय बाळगतो त्याच्यावर देव प्रेम करतो आणि त्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतो. जगामध्ये कितीही पाप वाढत चालले असले तरी आपण देवाच्या विश्वासाला पात्र असे स्वतःला बनवले पाहिजे. पुढे बायबल सांगते की नोहाने देवाने सांगितल्याप्रमाणे तारू बनवायला सुरुवात केली व प्रभू म्हणाला, मी ज्या मोजमापाने सांगतो त्या मोजमापाने तारू बनव. तारवाला छतापासून सुमारे इंचावर एक खिडकी कर. तारवाच्या एका बाजूस दार ठेव. तसेच तारवाला वरचा, मधला व खालचा असे 3 मजले कर. पुढे प्रभू म्हणतो, मी सांगतो ते समजून घे. मी पृथ्वीवर जलप्रलय आणीन. मी पृथ्वीवरील सर्व लोक आणि सर्व सजीव प्राण्यांना नष्ट करीन. आणि मी तुझ्याशी एक विशेष करार करतो. तू आपले मुलगे, आपली बायको व आपल्या सुना यास घेऊन तारवात जा. तसेच पृथ्वीवरील प्रत्येक जातीतील सजीव प्राण्यांपैकी एक नरमादीची जोडी तू तारवात ने. त्यांना तुझ्याबरोबर तारवात जिवंत ठेव.
तसेच तुला व त्यांना लागणारे सर्व प्रकारचे अन्न तारवात साठवून ठेव. आणि देवाने आज्ञा दिल्याप्रमाणे नोहाने सर्व काही केले. नंतर परमेश्वर नोहाला म्हणाला, या काळातील दुष्ट लोकात माझ्यासमोर तूच एक नीतिमान आहेस असे मला आढळले, तेव्हा तुझ्या कुटुंबातील सर्वांना घेऊन तारवात जा. अर्पणासाठी वरील प्रत्येक जातीच्या शुद्ध प्राण्यांपैकी नर माद्यांच्या 7 जोड्या आणि अशुद्धापैकी एक जोडी घे. आतापासून 7 दिवसांनी मी पृथ्वीवर 40 दिवस व 40 रात्र प्रचंड पाऊस पाडीन. त्यामुळे पृथ्वीवर मी निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टीचा नाश होईल. देवाच्या या आज्ञेप्रमाणे नोहाने सर्व काही केले. मग 7 दिवसांनंतर पृथ्वीवर पाऊस पडण्यास व जलप्रलय येण्यास सुरुवात झाली. नोहाचे कुटुंब आणि पृथ्वीवरील सर्व सजीव प्राणी हे तारवात होते. 40 दिवस आणि 40 रात्र पृथ्वीवर पाऊस पडतच गेला आणि पाणी वाढतच राहिले आणि तो तारू उंचावर तरंगू लागले. पाणी इतके वाढत गेले की उंच उंच पर्वत ते पाण्याखाली बुडाले आणि अशा प्रकारे पाण्याने पृथ्वीला 150 दिवस झाकून ठेवले. पण या सर्वात देव नोहाला विसरला नाही. त्याने नोहाची व त्याच्यासोबत तारवात असलेल्या प्रत्येक प्राण्याची आठवण केली. पृथ्वीवर वारा वाहवला आणि पाणी दिसेनासे होऊ लागले. 7व्या महिन्याच्या 17व्या दिवशी तारू आरारात पर्वताजवळ थांबून पुन्हा जमिनीवर टेकले. पाणी सतत ओसरत राहिले आणि 10व्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पर्वताची शिखरे दिसू लागली. त्यानंतर नोहाने तारवाची एक खिडकी उघडली व त्यातून कावळा बाहेर सोडला. तो कावळा पाणी संपेपर्यंत इकडे तिकडे उडत राहिला. त्यानंतर जमिनीच्या पृष्ठभागावरून पाणी ओसरले आहे की नाही हे पाहण्यासाठी नोहाने एका कबुतराला बाहेर सोडले. पण कबुतराला टेकायला जागा मिळाली नसल्याने ते पुन्हा तारवात परत आले. 7 दिवसांनंतर पुन्हा नोहाने एक कबूतर बाहेर सोडले. ते कबूतर दुपारी आपल्या चोचीमध्ये जैतुनाचे कोवळे पान घेऊन आले. यावरून नोहाला समजले की जमीन कोरडी झाली आहे. आणि त्यानंतर आणखी 7 दिवसांनंतर नोहाने कबुतराला बाहेर सोडले, पण यावेळेस ते माघारी आले नाही. त्यानंतर नोहाने तारवाचे दार उघडले व पृथ्वी सुकली आहे हे त्याला समजले. आणि पुन्हा परमेश्वर नोहाला म्हणाला, तू, तुझी बायको, मुले व सुना तुम्ही बाहेर या. प्रत्येक पशुलाही बाहेर काढा. ते आपली उत्पत्ती करतील आणि पृथ्वी पुन्हा भरून टाकतील. त्यानंतर नोहाने परमेश्वराकरिता एक वेदी बांधली आणि देवाने अगोदर सांगितल्याप्रमाणे सर्व शुद्ध पक्षी व सर्व शुद्ध पशु यातून काही अर्पणासाठी घेतले आणि त्याने देवासाठी देणगी म्हणून त्यांचे वेदीवर होमार्पण केले.
मग परमेश्वराने एक करार केला. तो करार असा, पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्र जलप्रलयामुळे नष्ट झाले, पण येथून पुढे तसे कधीच होणार नाही व सर्व सजीव सृष्टीचा नाश करणारा जलप्रलय पुन्हा कधीच येणार नाही. आणि याची खूण म्हणजे ढगात दिसणारे सप्तरंगी धनुष्य असेल. तो या कराराची खूण असेल. मला आशा आहे तुम्हाला ही कथा समजली असेल. पुन्हा भेटू नवीन कथेसोबत. तोपर्यंत प्रभूची कृपा तुमच्यावर आणि माझ्यावरही असो. आमेन.